हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत पनीरचा पुलाव. त्यामध्ये मी वाटणामध्ये घेतलेल्या आहे मिरच्या, टमॅटो, अद्रक, लसूण आणि मिरची आणि टमॅटो हे सगळं मी एकत्र वाटून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. आता टोपामध्ये तेल ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आता मी टाकत आहे कढीपत्ता आणि कढीपत्ता तडतडला की त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत आपला मसाला.
भात. सोयाबीनचा. मीठ नाही त्यात.
तर मसाला चांगला आपण हे बघा मसाला टाकलेला आहे. मसाला चांगला फ्राय करून घ्यायचा. मसाल्याला आपण तेल सुटस्तवर मसाल्यामध्ये मसाला फ्राय करून घ्यायचा तेलामध्ये, म्हणजे मसाल्याचा कच्चेपणा निघून जातो, अद्रकचा, कांद्याचा, टमॅटोचा कच्चापणा निघून जातो. त्यामुळे मसाला फ्राय करून घ्यायचा. मसाला फ्राय करून झाला, तेल सुटले, आता त्यामध्ये शाही बिर्याणी मसाला एव्हरेस्टचा तो टाकायचा आहे. तो टाकल्याच्या नंतर तो टाकायचा आहे. तो टाकल्याच्या नंतर थोडासा मिक्स करून घ्यायचा. मिक्स केल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत वाटाणा. वाटाणा टाकायचा आहे. वाटाणा हा कच्चाच आहे, शिजून घेतलेला नाही आहे, कारण भातामध्ये शिजून जातो वाटाणा. वाटाणा टाकल्याच्या नंतर सोयाबीन, हे सोयाबीन मी आधी शिजवून घेतलेले आहे, त्याचा स्वच्छ पाणी काढून घेतलेलं आहे. इथं घेतलेला आहे तांदूळ, इथं कोलम तांदूळ घेतलेला आहे. आपण बिर्याणी तांदूळ पण घेऊ शकतो. तर कोलम तांदूळ घेतलेला आहे, तो टाकलेला आहे त्याच्यामध्ये आणि चांगलं मिक्स केलेलं आहे. आणि ह्याच्यात पनीर पण टाकलेलं होतं, पण तो व्हिडिओ शूट करायला मी विसरले, त्यामुळं तो व्हिडिओ नाही दिसत आहे, डायरेक्ट मिक्स करताना दिसत आहे. आता पाणी टाकलेलं आहे आणि मीठ टाकताना पण घाईघाई बनवलेलं आहे, त्यामुळं मीठ टाकताना पण व्हिडिओ शूट करायचं विसरलं, तर मीठ पण टाकलं होतं मी. आणि एव्हरेस्टच्या शाही बिर्याणी मसाल्यामध्ये सर्व मसाले असतात, त्यामुळे दुसरा कोणता मसाला टाकायची गरज नाही याच्यामध्ये. आणि हा आपला पनीर पुलाव, वाटाणा पनीर पुलाव सोयाबीन टाकून रेडी झालेला आहे. या खायला स्वस्त खा आणि मस्त. Thank you friends.